श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Ramakrishna Hari. सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. समर्थ सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराजांची हे एक अद्वैत अशी परंपरा आहे, जी परंपरा संत ज्ञानेश्वर महाराजांपासून चालत आलेली गुरु परंपरा आहे. त्या गुरु परंपरेमधले पहिले जे सत्पुरुष वीरनाथ महाराज यांच्या भक्तीच्या या सामर्थ्यामुळे त्यांचे सुपुत्र मल्लनाथ महाराज यांच्या भक्तीमुळं हे जे पांडुरंगाची ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती त्यांच्या भक्तीमुळं त्यांच्या स्वप्नात येऊन ही एक प्रचिती मिळालेली अशी एक मूर्ती आहे. आणि ही मूर्ती जी आहे हे स्वयंभू मूर्ती आहे. आणि हे मूर्ती पंढरपूरच्या मूर्तीमधलं साम्य आणि या मूर्तीमधलं साम्य हे सारखं आहे, कारण पंढरपूरची मूर्ती जशी स्वयंभू आहे तशीच हे पण मूर्ती स्वयंभू आहे. त्यामुळं हे जे वीरनाथ मल्लनाथ महाराज ही संस्था आहे, ही संस्था साधारणतः अडीचशे वर्ष झाले ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून ह्या ज्या वारकऱ्यांना हे परंपरा अशी जुनी परंपरा आहे आणि या परंपरेमुळं इथं अडीचशे वर्षापासून हे भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात आणि भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेत असतात. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे पांडुरंगाचं जे ही जी परंपरा आहे हे सनातन परंपरा आहे आणि या परंपरा.